नमस्कार. मी जेव्हा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जेव्हा सोडलं त्यावेळेस फ. मु. शिंदे सरांनी मला त्यांचे अनेक कविता संग्रह गिफ्ट दिले होते. त्यापैकी एक कविता संग्रह होता फ. मु. शिंदे यांचा मनातले मुक्त काही हा कविता संग्रह. हा कविता संग्रह वाचताना मला रिल्केच्या पत्रांची खूप आठवण झाली. ती यासाठी की हा कविता संग्रह म्हणजे सरांच्या मनातल्या ज्या गोष्टी आहे त्या त्यांनी लिहिलेल्या आहे आणि ही एक प्रकारची दीर्घ आपण म्हणू भावनात्मक कविता आहे की ज्यांनी सगळ्या भावना आपल्या शब्दात उतरवलेल्या आहेत आणि त्या फक्त त्यांच्या भावना नाही आहेत तर आपल्यालासुद्धा तसंच वाटतं. आणि फ. मु. शिंदे अलीकडे जे आपल्याला स्टेजचे फ. मु. शिंदे काही वर्षांपूर्वी माहिती होते त्यापेक्षाही खूप वेगळं त्यांचं जे जग आहे ते त्यांच्या कवितेतून दिसतं. अत्यंत संवेदनशील आणि शब्दांनी समृद्ध असलेला कवी म्हणजे फ. मु. शिंदे आहेत. त्यांच्या कवितांमधल्या ज्या प्रतिमा आहे, जी लयकारी आहे, जो सूत्रबद्धता आहे, म्हणजे खूप मोठा आशय आणि तरीही कवितेची जी पकड आहे ती धरून ठेवणं हे फ. मु. शिंदेंनाच जमतं. तर मी जसं सुरुवातीला म्हणाले की फमूंच्या हा कविता संग्रह वाचल्यानंतर मला रिल्केंच्या पत्रांची खूप आठवण झाली. कारण रेनर माटिया रिल्के हा जो एक महान इटालियन कवी मानला जातो, he is known for his lyrically intense poetry. तर मला वाटतं फ. मु. शिंदेसुद्धा त्याच प्रकारची इंटेन्स, लिरिकली इंटेन्स म्हणजे शब्दांमध्ये आणि शब्दांसोबत अशा पद्धतीने ते खेळतात की समृद्ध करतात वाचणाऱ्यालासुद्धा आणि ते स्वतः लिहूनसुद्धा त्या भाषेला समृद्ध करण्याचं काम करतात. तर मी ही कविता संग्रह आता वाचणार आहे. यातल्या काही कविता वाचणार आहे. यातली एक गंमत अशी आहे की चार चार ओळींचा, म्हणजे काही कविता अशा आहेत की चार चार ओळी आहे प्रत्येक कडव्यामध्ये आणि प्रत्येक स्टांजामधली जी शेवटची ओळ आहे ती दुसऱ्या स्टांजाची पहिली ओळ आहे. म्हणजे आपल्या भावना, आपलं जीवन, आपल्या आयुष्यातल्या घटना आणि त्या संदर्भातील शब्द असे काही गुंफले आहेत फमूंनी की आपण असं म्हणतो ना की एक प्रवाह तयार होतो, एक विचारांची, भावनेंची गुंफण तयार होते. त्या पद्धतीची जादू त्यांनी ह्या मनातले मुक्त काही ह्या कविता संग्रहात गुंतलेली आहे. आणि हा मनातले मुक्त काही तुमच्या आणि माझ्या मनातले सुद्धा आहे. तर मी एक दोन चार त्यांचं वाचून दाखवते. तर ते असं आहे सुरुवात त्याची की असूनही ओळखीचा मीच मला रोज नवा, फांदीसारखा एकटा उडून जाताच थवा, उडून जाताच थवा, कोण कुठे पांगलेले, ज्याच्या त्याच्या दृष्टीतच घरटेही टांगलेले, घरटेही टांगलेले, किती हुशारीने वर, झाडावर हलताना आकाशच अंगभर, आकाशच अंगभर घेऊन निळे फिरते, घारीसारखाच मीही पंखात थरथरतो. काय काय किती किती मनातले येते जाते, आज कुठे हरवले सोबत जे काल होते, सोबत जे काल होते, काय तसे होते नक्की, होती जी जन्मांतरीची नाती निखळली पक्की, नाती निखळली पक्की, विखुरलेली सर्वत्र, असतील का अजून गुदमरत अन्यत्र, गुदमरत अन्यत्र, काय कुठे तसे किती, हृदयालाच ठाऊक भावनेची भानामती. तर अशा काही कविता या संग्रहात आहेत. आणि काही माझ्या आवडीचे काही ओळी आहेत ज्या मी मार्क करून ठेवलेल्या आहेत. तर त्या अशा आहे की काय काय अशा किती आठवणी, जसे पावसाळी डोळ्यातले पाणी. हा कविता संग्रह असा आहे की तुम्ही रँडमली कुठूनही उचलली तरी ते तुम्हाला अपील करणारी आहे. प्रत्येक चार ओळी ह्या स्वतंत्र आहेत आणि म्हणूनच मी म्हणते की हा एक लिरिकली इंटेन्स कवी आहे. मन तेही आपलेच घरभर फिरणारे, कोण कोणाची व्याकुळ आठवण करणारे. म्हणजे घराबद्दल किती छान लिहिलंय बघा. आणि आहे तसे नाही पण जगासारखे एकटे, आयुष्याच्या सोबतीस काय खरे काय खोटे, खऱ्या खोट्याच्या नादात जाते धुनीही धुपत, चिलमीतला धक्का नाही गांजाचा लपत. म्हणजे फमूची स्टाईल जी आहे ती खास आहे. एक स्टांजा असा आहे की खोल खोदले कितीही आहे तिथे उथळ, पोहरा येईनावर फिरतोच आहे गळ, तळात टेकण्यासाठी कमी पडतो कासरा, तळात टेकण्यासाठी कमी पडतो कासरा, गाठी बांधता बांधता नवा फुटतोच झरा. एक पुढच्या लाईन्स अशा आहेत की म्हणजे ॲक्च्युली खूप सुंदर आहे. मी खूप साऱ्या खुणा करून ठेवलेल्या आहे यामध्ये. कपारीतून हळूच येते झुळझुळ पाणी, आत लपलेली जणू कुणाची तरी कहाणी, कहाणीस सापडते तिचे आपले ठिकाण, होती केव्हाची तशीच भरकटत हैराण, हैराणच जो तो कसा कसा नाहीच निवांत, हैराणच जो तो कसा कसा नाहीच निवांत, जातोच गलबलून एकाएकीच एकांत. म्हणजे बघा, जातोच गलबलून एकाएकीच एकांत, गलबला आणि एकांत ह्या अपोजिट भावना असलेल्या गोष्टी एकमेक सोबत फार सुंदर पद्धतीने गुंतलेल्या आहेत. फुलपाखरू होऊन रंग फेकतो सांडतो, फुलपाखरू होऊन रंग फेकतो सांडतो, स्वतःपुरती त्याची तो जत्रा एकांत मांडतो, स्वतःपुरती त्याची तो जत्रा एकांत मांडतो. असेलही नसेलही मनातच झाकलेले, असेलही नसेलही मनातच झाकलेले, झाड मुळा सकट हे डोहावर वाकलेले. जगण्याचा मुका मुका ज्याचा त्याचा आहे छंद, स्वतःलाच स्वतःनेच घेतले करून बंद. आपणाच आपल्यास कसे घेतले कोंडून, रांगोळीच्या ठिपक्यात दिले आयुष्य सांडून. बघा काही सुंदर ओळी आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीला वा म्हणायची इच्छा होते. नित्य आयुष्याचा खेळ चाललेला मांडण्यात आणि पुन्हा पुन्हा मग्न, नित्य आयुष्याचा खेळ चाललेला मांडण्यात आणि पुन्हा पुन्हा मग्न स्वतःशीच भांडण्यात. तर मी जेव्हा हा कविता संग्रह वाचते तेव्हा मला रिल्केची आठवण येते. ॲट the same time सूत्रबद्धता जी आहे जगण्याची, म्हणजे सूत्रबद्धता अशी असते, ॲफोरिझम ज्याला म्हणतो आपण, की खूप मोठा आशय छोट्या छोट्या शब्दातून आणि शब्दांशी खेळून खूप छोट्या ओळींमध्ये मांडला जातो. तर ती जी कला आहे ती फ. मु. शिंदेमध्ये खूप छान नसलेली आहे. आणि फमू आता कदाचित 75च्या पुढे असतील, 80च्या पुढे असतील, पण आजही ते जे त्यांच्या कवितातून मांडतात ते नैसर्गिक त्रिकालबाधित सत्य असतं आणि म्हणून ते आपल्याला यहाँ लग जाता है. और इसीलिए ये जो कविता है वो आपकी और हमारी सबकी है. तर फ. मु. शिंदेचा हा कविता संग्रह मनातली मुक्त काही मी खूप आधी वाचला होता आणि आताही मला कधीही वाटलं तर रिल्केची 10 पत्रे, कुरुमकरांनी त्याचा केलेला अनुवाद आणि हे पुस्तक मी अधेमध्ये घेऊन चाळत असते, वाचत असते आणि स्वतःशीच बोलत असते. धन्यवाद.